भीमस्तंभास विजय सलामी. एक जानेवारी दोन हजार चोवीसला रिपाई आठवले पक्षाकडून भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त भीमस्तंभ लामरोड देवळाली कॅम्प येथे शूरवीरांना मानवंदना व विजय सलामी देण्यात आली. यावेळी रिपाई NASHIK जिल्हा उपप्रमुख सुभाष बोराडे यांच्या हस्ते भीमस्तंभास पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन बी फाउंडेशनचे युवा नेते रोहित भालेराव यांनी केले तर व कामगार नेते अशोक गायकवाड व सखाराम गोडसे यांच्या हस्ते धूप लावण्यात आला. यावेळी देवळाली कॉलेजचे एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी विजय सलामी दिली. तेथे पीआरपी नेते सुनील कटारे, अनिल कटारे, विनायक दोंदे, लखन आबुज, राजू लिपणे, पत्रकार गोकुळ लोखंडे, रघुनाथ गोरखे, अनिल मगर नेपाळी, विलास उकाडे, राजू फळावले, सिद्धांत बोराडे यांसह मान्यवर उपस्थित होते.
मेरा नाम अनिल मगर है और मैं रहने वाला हूँ नेपाल का। आज से मैं रिपब्लिकन पार्टी ज्वाइन किया है और ये पार्टी के लिए मैं पहले भी ये पार्टी में कुछ अ, जब कोई इसका प्रोग्राम रहता है उस टाइम पे काम किया है और आगे जाके भी मैं करेगा। और हमारे नेपाल कर्णाली प्रदेश छः रुकुम जिला में भी जहाँ पे हम रहते हैं वहाँ पे भी रिपब्लिकन पार्टी का हम लोगों ने उद्घाटन किया हुआ है वहाँ पे, और उसको भी हम लोग आगे बढ़ा रहे हैं। और हम इधर रह के इसके वजह से हम इधर के पार्टी के साथ जुड़ के इधर से भी काम करके हम पार्टी को आगे बढ़ाना चाहते हैं। और आ, हमारे नेपाल में भी हम लोग थोड़ा छोटा बड़ा कैसा भी एक संगठन बना के उधर भी हम लोग आ, पार्टी को आगे बढ़ाएंगे।
दुपारी भीमा कोरेगाव या विजय दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्व उपस्थित होऊन भीमस्तंभाला या ठिकाणी आत्ताच पुष्पमाला अर्पण करण्यात आलेली आहे व या ठिकाणी अनिल अनिल मरक मगर यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रकाशजी लोंढे साहेब उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष व NASIK चे जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्ष संपूर्ण NASIK जिल्ह्यामध्ये घोडदौड चालू असतानाच आमच्या या देवळाली कॅम्प विभागातील वार्ड क्रमांक चार येथील अनिल मगर हे अनेक वर्षापासून रिपब्लिकन पक्षाचं काम करत असून महाराष्ट्राबरोबरच नेपाळ राज्यामध्ये त्यांनी रिपब्लिकन पक्ष आठवले साहेबांच्या नावाने त्यांच्या राहत्या गावी बोर्ड लावलेला आहे. परंतु या ठिकाणी त्यांना वार्ड क्रमांक चारचे सहसंघटक या पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी रोहितजी अण्णा भालेराव यांच्या शिफारसीनुसार रिपाईचे नेते सन्माननीय महेंद्रभाऊ बोराडे, रिपाईचे व आमचे मार्गदर्शक पत्रकार लोक गोकुळजी लोखंडे साहेब, लिपणे साहेब, आबू साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये तसेच विनायकरावजी दोंदे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज अनिल मगर यांना हे नियुक्तीपत्र देण्यात येत आहे.